मग कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूपच मजेदार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पब्लिक, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की गहू कशा प्रकारे मळला जातो. तर पब्लिक, आपल्या शेतामध्ये हार्वेस्टर आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता गहू कशा प्रकारे मळला जातो. तर पब्लिक, हार्वेस्टर थ्रू आपला गहू मळायचा झालेला आहे. तरी आपला टोटल 10 एकर गहू होता आणि तुम्ही बघू शकता खूप उशीर झाला आहे आत्ता आणि सगळा आपला गहू मळायचा झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या.